नमस्कार, मी Tushar Puyad. Inside story परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज म्हणजेच आपण बघणार आहे 25 जून संविधान हत्या दिवस, यावरती एक Inside story घेऊन आलेलो आहे की याला काळा दिवस किंवा संविधान हत्या दिवस का बरं म्हणते, याच्या मागची आपण पार्श्वभूमी, याच्या मागचे जे काही कारणं होते ते थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणण्याचा प्रयत्न करणार आहे. काळा दिवस म्हणण्यामागचे याच्या मागचं कारण म्हणजेच काय, तर याच दिवशी म्हणजे जवळपास 50 वर्षाआधी कलम 352 अंतर्गत 25 जून 1975 दिवशी आणीबाणीची घोषणा केली होती. त्यालाच आपत्काल असे सुद्धा म्हणतो आपण. हा आपत्काल जवळपास 21 महिन्याचा होता आणि 21 मार्च 1977 रोजी हा संपला होता. आणि याच्यामध्ये झालेल्या जे घडामोडी आहे, म्हणजेच याच्यामध्ये झालेल्या खूप असे अनुचित जे अत्याचार किंवा घडामोडी आहे, त्या घडामोडीमुळेच याला काय म्हणतो आपण, आपत्कालीन जे मधातला जो पिरियड आहे यालाच आपण ब्लॅक दिवस किंवा आपण याला संविधानाची हत्या दिवस म्हणून सुद्धा ओळखला जातो. काही विचारवंत याला संविधान हत्या दिवस किंवा ब्लॅक डे म्हणून सुद्धा साजरा करतात. कारण याच्यामागचं कारण म्हणजेच काय, मूलभूत हक्कावर गदा आणल्या होत्या याच्यावरती. या दिवशी काय झालं होतं, तर जे आपले मूलभूत अधिकार असते जे संविधानाने दिलेले, त्या मूलभूत अधिकारावर आपल्या गदा आली होती. याची जर पार्श्वभूमी जर बघितली आपण तर इंदिरा गांधी म्हणजे त्यावेळीच्या जे इंदिरा गांधी होत्या त्यांनी गैरप्रकार आरोप झाले होते त्यांच्यावरती. आता गैरप्रकार आरोप कशा पद्धतीत झाले ते बघू आपण. 1971मध्ये लोकसभा निवडणूक झाल्या होत्या. साधारणतः त्यांचा या निवडणुकीमध्ये विजयसुद्धा झाला होता. चांगल्या मताने ते निवडून आले होते. पण यांच्यावरती आरोप ठेवण्यात आले होते की यांनी त्या प्रचारा दरम्यान म्हणजे निवडणुकीच्या कालावधी दरम्यान सरकारी यंत्रणेचा वापर केला होता, जसे की त्यांच्या गाड्या, प्रचारासाठी त्यांचे लोक, असा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला होता. आणि यांच्याविरुद्ध अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये एक खटला चालू होता, म्हणजे याचिका दाखल केली होती. याचाच निकाल 12 जून 1975 न्यायालयाने निवडणूक जी होती त्यांची ते अवैध ठरवली होती, म्हणजे त्यांच्या विरोधात निकाल लागला होता व त्यांना पुढील राजकारणावर म्हणजेच पुढील याच्यानंतर जे राजकारण किंवा निवडणूक लढवण्यासाठी यांनी बंदी घातली होती. आणि ही बंदी म्हणजेच किंवा हा निर्णय म्हणजेच न्यायालयाचा पंतप्रधान पदास डायरेक्ट थ्रेट होता. थ्रेट म्हणजेच पंतप्रधान पदास डायरेक्ट एक धोका होता. तर याच्यातून एक कारण उद्भवलं की हे म्हणजे आणीबाणी किंवा आपत्कालाची घोषणा करण्यासाठी. दुसरं एक कारण म्हणजेच काय, त्याच वेळेस जयप्रकाश नारायण म्हणजेच आपण त्यांना JP म्हणतो, यांचे एक मोठं आंदोलन उभारलं होतं.
म्हणजेच त्यांनी विद्यार्थ्यांना सोबत घेऊन आणि खूप सारे लोक असे सोबत घेऊन त्यांनी एक मोठं आंदोलन केलं होतं. आणि एक त्यांनी नारा पण सुद्धा होता की जनता चाहती है की खुर्सी खाली करो. आणि जग आपल्या भारतभरातून त्यांना सपोर्ट झाला होता. लाखो लोक त्यांनी रस्त्यावर आणले होते, म्हणजे रस्त्यावर उतरले होते त्यावेळेस. यात संघ, समाजवादी, कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेसमधून फुटले गेलेले इतर नेते यांनी सुद्धा यांना सपोर्ट केला. आता महत्त्वाचे म्हणजेच काय, आपत्कालीन किंवा आणीबाणी जाहीर कधी झाली तर 25 जून 1975 मध्यरात्री. आणि त्यावेळेचे जे राष्ट्रपती होते फखरुद्दीन अली अहमद यांच्या सही आणि शिक्क्यानं ही घोषणा केली होती. हालाकी संविधानामध्ये तरतूद अशी आहे की संपूर्ण मंत्रिमंडळाच्या ठरावानंतर याच्यावरती संपूर्ण मंत्रिमंडळाच्या ठरावानंतर याच्यावरती राष्ट्रपती स्वाक्षरी करेल, पण या दिवशी असं न करता डायरेक्ट पंतप्रधानांनी सांगितलं राष्ट्रपतीला स्वाक्षरी करायची आणि राष्ट्रपतीने केली. तर मग यालाच काय म्हणतो आपण, डायरेक्ट त्यावेळेचे राष्ट्रपती कोण होते तर फखरुद्दीन अली अहमद होते. यांच्या सही व शिक्क्याने त्यावेळेची आणीबाणीची घोषणा झाली. याच्यावरती हे कोणत्या कलमांतर्गत लागली तर कलम 352 संविधान कलमांतर्गत आणीबाणीची घोषणा केली. आणि यामध्ये कारणं सांगत नाही आले होते, कोणकोणते कारणांतर्गत लावली तर आंतरराष्ट्रीय आणि अंतर्गत अस्थिरता हे त्यांनी एक वैध कारण दिलं होतं. म्हणजे आणीबाणीचं हे इंदिरा गांधींनी पंतप्रधान पदावर ज्यावेळेस होत्या त्यावेळेस त्यांनी हे वैध कारण दिलं होतं. पण प्रत्यक्षात जर कारण म्हटलं तर सत्तेवर टिकून राहणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. आता याचे परिणाम काय झाले, महत्त्वाचे काही काही परिणाम झाले याच्यामध्ये बघू आपण. मूलभूत अधिकारावर रद्द झाले आपले जे संविधानात दिलेले आपल्याला मूलभूत अधिकार, कलम 19, त्याच्यानंतर मध्ये 6 अधिकार मूलभूत होते, त्याच्यानंतर वेगवेगळे जे काही अधिकार दिलेले आपले, समजा स्वातंत्र्याचा हक्क, बाकी फिरण्याचा अधिकार, हे जे सर्व अधिकार दिलेले आहे संविधानामध्ये तर हे रद्द झाले. याच्यामध्ये प्रेस स्वातंत्र्य रद्द झालं, नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सुद्धा बंदी घातली. मिसा कायद्याअंतर्गत कोणालाही अटक करण्याचे अधिकार सर्व म्हणजेच पोलिसांना मिळाले. आणि या कायद्या थ्रू बरेच म्हणजे लाखो म्हणा, बरेचपेक्षा तर एक चांगला शब्द वापरून लाखो लोकांना अटक करून तुरुंगात डांबण्यात आलं. दुसरं म्हणजे एक प्रेस सेन्सरशिप लावली. वृत्तपत्रांना म्हणजेच वृत्तपत्र छापण्याआधी त्यांच्या सकाळीच काय म्हणते मजकूर हे आपल्या म्हणजेच पंतप्रधानाचे एक टीम नेमली होती पंतप्रधानाच्या याच्याखाली, म्हणजे सकाळीच त्यांना छापण्या अगोदर सरकारकडून तो मंजूर म्हणजे जो मजकूर आहे तो मंजूर करून घ्यावा लागत होता की आम्ही या पद्धतीचा मजकूर छापत आहे आणि त्याच्यावर कोणत्याही टीका जर असेल तर तो मजकूर गाळला जात होता. हे सरकारला पहिले दाखवून त्याच्यानंतर ते पेपर छापत होते, म्हणजे वृत्तपत्रसुद्धा त्यांनी निर्बंध लावले होते. तिसरं म्हणजेच राजकीय विरोधकांना धरपकड केली होती.
याच्यामध्ये महत्त्वाचे नेते जसे की जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि मोरारजी देसाई, सोबत लालू प्रसाद यादव आणि इत्यादी बरेच नेते होते. त्यावेळेस असं म्हटलं जाते की त्यावेळेस मिसा कायद्याअंतर्गत त्यांना अटक झाली होती आणि त्याच वेळेस लालू प्रसाद यांना एक मुलगीसुद्धा झाली होती आणि त्या मुलीचं नाव त्यांनी मिसा असं ठेवलं होतं. असो. त्याच्यानंतर महत्त्वाचं, संविधानात बदल काय काय केले. चौथ्या नंबरचा पॉईंट, 42वी घटना दुरुस्ती झाली, कायदा पारित केला आणि याचमुळे संसद आणि पंतप्रधान सत्ताधारी म्हणून सर्व शक्तिमान बनवण्यात आले. कोणती घटना दुरुस्ती? तर 42वी घटना दुरुस्तीनं. म्हणजेच याच्यामध्ये भरपूर असे बदल करण्यात आले आणि म्हणूनच याला आपण काळा दिवस किंवा काळा म्हणजे संविधान हत्या दिवस म्हणून म्हणतो. याच्यामध्येच 25 जून संविधान दिवस हत्याच दिवस असं का बरं म्हणतात? तर याच्यामागचं आणखीन एक कारण दिलं जाते याच्यामागं, तर या दिवशी लोकशाहीची गळचेपी झाली होती. लोकशाहीचा मूलभूत अधिकार म्हणजेच लोकांसाठी असलेले जे मूलभूत हक्क आहे ते या दिवशी म्हणजेच गळचेपी केली, या दिवशी ते काढून घेण्यात आले किंवा रद्द करण्यात आले होते. दुसराच म्हणजेच काय, संविधानाचे मूल्य जे की लोकशाही, स्वातंत्र्य, न्याय, समता ही धोक्यात नेली होती. तसेच त्यामुळे या दिवसाला संविधान हत्या दिवस किंवा लोकशाहीचा वध दिवस असं सुद्धा म्हणतो. ही आपली संविधान हत्या दिवस Inside story होती. तर ही 25 जूनला या दिवशी पाळल्या जाते. असो, कदाचित याच्यानंतर जो काळ आहे याच्यातनी असं व्हायला नाही पाहिजे हीच अपेक्षा करतो. तर तुम्हाला ही Inside story कशी वाटली नक्कीच आपला अभिप्राय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. या ठिकाणी मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.